पस्तिसावे पलायन, बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण चार. राजेसाहेब. झुंजारने त्या माणसाच्या डाव्या हातात अडकविलेली बेडी काढली आणि ती खिशात घातली. अशा प्रकारचे अचानक घडलेले आणि भयानक मृत्यूचे प्रकार पाहण्याची त्याला सवयच होती. तरीही ते दृश्य पाहताना त्याचे चित्त विचलित बनले होते आणि क्षणभर त्याने आणि क्षणभर त्याचे सर्वांग शहारले होते. त्या प्रकरणाच्या अगदी सुरुवातीलाच मृत्यूने तसा अचानक व निर्णय निर्दय घाला घालावा ही त्याच्या अपेक्षेबाहेरची गोष्ट होती. झुंजारला देण्यात आलेली ती धमकी आणि आव्हान होते यात मुळीच शंका नव्हती. हे कसे घडले? चार पाच क्षणानंतर तेथे पसरलेल्या शांततेचा भंग करीत विजयने विचारले. झुंजार हसून म्हणाला, ते समजण्यास अगदीच सोपे आहे. त्या पाजी माणसातील एकाने या हॉटेलपर्यंत हॉटेलापर्यंत आपला पाठलाग केला. आपण बाजूच्या खोलीत बसून हास्यविनोद करीत असताना त्याने बाजूच्या खोलीत प्रवेश केला. तो माणूस अतिशय धूर्त आणि गुप्त हालचाली करण्यात कसलेला असावा, कारण माझे कान सतत कानोसा घेत असतानाही मला यत्किंचितही आवाज ऐकू आला नव्हता. पण असे करण्याचे कारण काय? तिने बुचकळ्यात पडून विचारले. या प्रश्नाचे उत्तर देणे मात्र सोपे नाही, झुंजार म्हणाला. गुंड्याभाऊला का ठार करण्यात आले याबद्दल थोडासा अधिक विचार करावा लागेल. गुंड्याभाऊ मरण पावला याबद्दल झुंजारला वाईट वाटण्याचे कारण नव्हते. त्यांना एकमेकांचे आकर्षण वाटण्याजोगे किंवा त्यांनी एकमेकांवर प्रेम करण्याइतका त्यांचा परिचय दीर्घकाळाचा नव्हता आणि काही कालावधीनंतर त्या माणसाने झुंजारवर प्रेम करण्यास किंवा त्याच्या दोस्तीची अपेक्षा बाळगण्यास तयारी दर्शवली असती की नाही याबद्दल शंकाच होती. झुंजारला माणसाची परीक्षा तात्काळ करण्याची दीर्घ अनुभवाने सवय जडली होती व त्याची ती परीक्षा क्वचितच चुकत असे. त्याच्या मते त्या छोट्या माणसाच्या मृत्यूने जगाचे काहीच नुकसान होणार नव्हते आणि तशा माणसासाठी चार दोन अश्रुबिंदू वाया घालविण्याची आवश्यकता नव्हती. पण तरीही त्या माणसाच्या महत्त्व नसलेल्या खुनामुळे झुंजारच्या या नव्या साहसकथेत असे एक वाक्य लिहिले गेले होते की जे अनेक भाषा अवगत असलेला झुंजारही वाचू शकत नव्हता. तो पलंगाच्या पलीकडच्या बाजूला उभ्या असलेल्या अमीरकडे पाहत होता आणि अद्यापही त्याच्या ओठांवर बेदरकारीचे अर्धवट हास्य दिसत होते. माझे बरोबर नव्हते असे कुणाचे म्हणणे आहे काय? त्याने विचारले. काय बरोबर नव्हते? अमीरने विचारले. मी गुंड्याभाऊला जबरदस्तीने पळविले त्याबद्दल विचारीत आहे. झुंजार म्हणाला. मी वेडेपणा करीत आहे, भलताच निष्कर्ष काढीत आहे आणि भलत्याच भानगडीत निष्कारण नाक खुपशीत आहे असे तुम्हा दोघांनाही वाटत होते. पण तुम्ही दुसरे काही करू शकत नसल्यामुळे मला साथ दिली होती. आता मला सांगा की मी अगदी माफक दाम घेऊन तुम्हाला योग्य मालमसाला पुरवला की नाही? तू माल तर पुरविलाच आहेस, पण आता त्याचे आम्ही काय करायचे? पलंगावरील प्रेताकडे नजर फिरवीत अमीर म्हणाला. त्यासाठी आधी आपण आपल्या सत्कार्याचा अपुरा राहिलेला भाग पूर्ण करायला हवा. झुंजार म्हणाला. आपण गुंड्याभाऊबद्दल आपणाला शक्य होईल तितकी माहिती मिळवायला हवी. नंतरच आपणाला त्यासंबंधी अधिक बोलता येईल. झुंजार ते बोलत असतानाच त्या छोट्या माणसाची जमिनीवर पडलेली छोटी बॅग तपाशीत होता. त्या बॅगेचे चामडे कोणत्यातरी तीक्ष्ण धारेच्या शस्त्राने चिरण्यात आले आहे हे त्याने पहिल्या दृष्टिक्षेपात ओळखले होते आणि त्या जागेला अचानक भेद भेट देऊन केलेल्या माणसाचेच ते काम आहे हे त्याच्या लक्षात आले होते. नंतर त्याने बॅगेत काय आहे ते पाहिले आणि ती छोटी बॅग इतकी जड कशी हे त्याच्या लक्षात आले. ती बॅग म्हणजे वरकरणीची फसवणूक होती. आत बॅगेच्याच आकाराची निळसर पोलादाची पेटी होती आणि त्याच पेटीला जोडलेली ती साखळी त्या बॅगेला बरोबर तितक्याच आकाराचे छिद्र पाडून बाहेर आणली होती. झुंजारने आपल्या चाकूच्या साहाय्याने त्या पेटीवरील कातडी आवरण बाजूला केल्यानंतर ती पेटी सर्वांना पाहता आली. झुंजारनेही इतकी मजबूत आणि हातातून कुठेही नेता येण्याजोगी छोटी तिजोरी पूर्वी कधी पाहिली नव्हती. आपल्या तज्ज्ञ आणि आशावादी नजरेने त्याने छोट्या तिजोरीचे बारकाईने निरीक्षण केले. तिचे झाकण इतके व्यवस्थित बसविलेले होते की ते बसविणारा कारागीर प्रत्यक्ष विश्वकर्म्याचा लाडका शिष्य असावा. पेटी आणि झाकण यामध्ये जी एक रेषा दिसत होती त्यामध्ये वास्तव्याचे पातेही सरकविणे शक्य नव्हते. त्या चकाकणाऱ्या चिमुकल्या तिजोरीला तितकेच चिमुकले आणि दर्जेदार कारागिरीचे अंगचे कुलूप होते व जवळच अक्षरे कोरलेली चिमुकली टेलिफोनच्या डायलसारखी तबकडी होती. योग्य अक्षरे जुळविल्यानंतरच ती तिजोरी उघडणे शक्य होते. तुला ही उघडता येईल? अमीरने विचारले. सध्या जी हत्यारे माझ्याजवळ आहेत त्यांच्या मदतीने ही उघडता येणार नाही, झुंजारने प्रांजलपणे कबुली दिली. ज्या माणसाने ही चिमुकली वस्तू तयार केली तो महान जादूगर असला पाहिजे. झुंजारने आपली बॅग उघडून एक छोटी पेटी बाहेर काढली आणि उघडली. त्यात असलेली चिमुकली हत्यारे त्याने तेथल्या छोट्या टेबलावर पसरली व त्यातील एका चिमुकल्या कानशीची निवड केली. पण ती हातात घेतल्यानंतर नकारात्मक मान हलवून ती पुन्हा त्या चपट्या पेटीत ठेवली व एक काळ्या रबराचे आवरण चढविलेली चिमुकली बाटली उचलली. त्याने अतिशय सावधगिरीने त्या बाटलीतील पातळ द्रवाचा एकच थेंब प्रेताच्या हाताला जोडलेल्या साखळीच्या कडीवर टाकला. अमीर त्याकडे अगदी लक्षपूर्वक पाहत होता. हे सोपे आणि जलद काम करणारे आहे, झुंजारने खुलासा केला. याला हायड्रोक्लोरिक ॲसिड म्हणतात. साऱ्या केमिस्ट्रीमध्ये याच्याइतके अधाशी द्रव्य नाही. हे कोणतीही वस्तू खाते. ते या पेटीला जाळू शकणार नाही काय? अमीरने भुवया उंचावीत विचारले. त्याला ते दहा वर्षे सतत मेहनत करूनही जमणार नाही, झुंजार म्हणाला. आधुनिक तिजोऱ्या या सर्व गोष्टी विचारात घेऊनच तयार करण्यात येतात. पण ही साखळी त्याच कारखान्यात तयार झालेली नाही ही आपल्या दृष्टीने सुदैवाची गोष्ट आहे. माणसाच्या हाताला साखळीने जखडलेली पेटी त्याचे प्रेत दहन केल्याशिवाय त्याला सोडणार नाही ही कल्पनाच कशीशीच वाटणारी होती व त्यामुळे आपलीही काही प्रमाणात पंचाईत होणार होती. झुंजारने सिगारेट पेटवली आणि काही क्षण विचार करीतच त्या खोलीत फेऱ्या मारल्या. एकदाच तो अचानक थांबला. त्याने मधले दार आवाज न करता उघडले आणि एक सेकंदभर कानोसा घेऊन पुन्हा फेऱ्या मारण्यास सुरुवात केली. एक दोन गोष्टी आता स्पष्ट होऊ लागल्या आहेत, तो फेऱ्या घालण्याचे थांबवून म्हणाला. जे काही रहस्य आहे त्याची चावी या छोट्या पेटीत असली असली पाहिजे असली पाहिजे असे मला वाटते. ज्या मर्द योद्ध्यांनी आपल्या या गुंड्याभाऊला नदीत फेकण्याचा प्रयत्न केला होता त्यांना ही पेटी हवी होती. हे जे काही घडले आहे त्याची तीन संभाव्य कारणे असू शकतील, झुंजार सिगारेटचे झुरके घेतल्यानंतर म्हणाला. गुंड्याभाऊजवळ ही पेटी होती म्हणूनच त्याला ठार करण्यात आले हे पहिले कारण असू शकेल. दुसरे, त्याने ती सहजासहजी दिली नसती आणि त्याच्याकडून ती जबरदस्तीने मिळविताना गडबड केली असती. आणि तिसरे कारण, त्याने भीतीमुळे ते रहस्य इतर कुणाला सांगून विश्वासघात केला असता. यातील एका किंवा तिन्ही कारणांमुळे त्याचा खून करण्यात आला असावा. पुन्हा काही क्षण थांबून झुंजार पुढे म्हणाला, ज्या माणसाने त्याच्या छातीत सुरा खुपसला त्याने त्या बॅगेत जे काय होते ते काढून घेण्याचा प्रयत्न केला आणि आत मजबूत तिजोरीवजा व न हलवता येण्याजोगी पेटी आहे हे पाहून त्याला आश्चर्याचा आणि निराशेचा धक्का बसला असणार. खून करूनही त्याचा मुख्य उद्देश साध्य झाला नव्हता. खुनी माणसाजवळ ती पेटी उघडण्याचे किंवा ती गुंड्याभाऊपासून दूर करण्याचे साधन नसल्यामुळे त्याने लागलीच येथून पाय येथून काढता पाय घेतला. आणखी एक गोष्ट तुम्ही दोघांनीही आपल्या मनातून अजिबात काढून टाकायला हवी. या पेटीत जे काही असेल ते कायदेशीर प्रसिद्धी देण्याजोगे असेल असे जर तुम्हाला वाटत असेल तर ते चुकीचे आहे. पण बँकेचे संदेशवाहक यांच्या मनगटांना पण बँकेचे संदेशवाहक त्यांच्या मनगटांना साखळीने जोडलेल्या बॅगा घेऊन फिरतात असे मी ऐकलेले आहे. अमीरने त्याबद्दल साधा खुलासा करण्याचा प्रयत्न केला. होय, बँकेचे विश्वासू प्रतिनिधीच नव्हे तर राजकीय गुप्त संदेशाची देवाणघेवाण करणाऱ्या हेरांनाही तू म्हणतोस तशा बॅगा जवळ बाळगण्याची सवय असते, झुंजार मान डोलावीत म्हणाला. आणि मध्यरात्रीनंतर एकांतातील रस्त्यावरून जाताना तुला त्यांच्या झुंडीच्या झुंडी पाहावयास मिळतील. आणि असल्या कामासाठी लागणाऱ्या माणसाची निवड दुनियेतील अगदी खालच्या थरातून करण्यात येत असते आणि ती इतकी महामूर्ख असतात की त्यांना शत्रू कोण आणि मित्र कोण हेही समजत नाही.
जेव्हा वाटेत त्यांच्यावर बदमाशांचा हल्ला होतो तेव्हा ते मदतीसाठी एकदाही हाक मारीत नाहीत. ते स्वतःला वाचविण्याचा काहीही प्रयत्न न करता खुशाल मरेपर्यंत मार खातात. अमीर, हा गुंड्याभाऊ सामान्य संदेशवाहक नसून तो कोणत्यातरी परकीय राष्ट्राचा वकील असावा असेही तुला वाटत असेल, खरे ना? तुझ्या या उपरोधिक बोलण्याचा अर्थ माझ्या लक्षात आला, अमीर म्हणाला. तू ज्याला गुंड्याभाऊ म्हणतोस तो बदमाशच असावा. झुंजार हसला आणि पुन्हा एकदा पलंगाकडे वळला. त्याने एकदाच साखळीच्या ज्या कडीवर ॲसिडचा थेंब टाकला होता त्यावर दृष्टिक्षेप टाकला व नंतर त्या कली कडीपलीकडची दोन्ही टोके हातात पकडून खेचली व एखाद्या सामान्य दोरीप्रमाणे त्या कडीपासून साखळी तुटली. झुंजार आता त्याच्या एका हातात आलेल्या त्या पेटीच्या वजनाचा अंदाज करीत तेथल्या एका कपाटाला पाठ टेकून उभा राहिला आणि त्याने पुन्हा एकदा अमीरकडे चेष्टायुक्त हास्य करीत मिश्किल नजरेने पाहिले. शाबास मित्रा, तो म्हणाला, निदान आयुष्यात एकदा तरी तू सत्य अगदी अचूक ओळखलेस. गुंड्याभाऊ बदमाश होता, पण त्या खून करणारा कोण होता? अमीरने डोके खाजविले. आपण ज्यांना नदीत फेकले ते प्रतिस्पर्धी टोळीतील बदमाश असणार. त्यांच्यातीलच एकाने हे काम केले आहे. झुंजार नकारात्मक मान हलवीत म्हणाला, तर मग नदीत इतके बुचकळल्यानंतरही कोरडे राहण्याची विद्या त्याने साध्य केली आहे असे म्हणावे लागेल. येथील गालिच्यावर किंवा बिछाण्यावर कुठे यत्किंचितही ओलसर डाग पडलेला नाही. अमीर, हा तुझा तर्क बरोबर नाही. प्रतिस्पर्धी टोळी असावी हे खरे, पण अद्याप त्यांची प्रत्यक्ष भेट घेण्याचा मान आपल्याला मिळालेला नाही. क्षणभरच विचार करून झुंजार पुढे म्हणाला, त्या प्रतिस्पर्धी टोळीचा प्रतिनिधी आपले काम साधण्यासाठी कामगिरीवर निघालाही होता. फक्त त्या पाणबुड्यांनी त्याच्यावर मात केली इतकेच. पण हे पाणबुडे कोण? तुला हे माहीत आहे काय? अमीरने कपाळावर आठ्या चढवूनच विचारले.
होय, मला ते माहीत आहे. निदान मी बरोबर तर्क करू शकतो, झुंजार शांतपणे म्हणाला. विजया थोडी पुढे सरकली. इतर कुणाहीपेक्षा तीच झुंजारला चांगल्या प्रकारे ओळखत होती. तिला त्याच्या आवाजातील फसवा शांतपणा आणि बेफिकिरी ओळखता आली होती. तिने त्याच्या बाह्यतः मिश्किल दिसणाऱ्या डोळ्यांकडे टक लावून पाहिले आणि तो बोलण्यापूर्वीच त्याचे रहस्य ओळखले. ते पाणबुडे दुसरे कुणी नसून पोलीस होते, झुंजार म्हणाला. ते त्याचे शब्द त्या खोलीत विजेचा चमकारा आत यावा त्याप्रमाणे भासले आणि ऐकणाऱ्यांवर आश्चर्याचा आघात झाला. अमीरला तर आपले श्रवणेंद्रिय बंद पडले असावे असे वाटले. काय म्हणालास? म्हणजे तुझे म्हणणे? होय अमीर, माझे तेच म्हणणे आहे, झुंजार हसून म्हणाला. अर्थातच त्याच्या त्या हास्यात आनंद नव्हताच. मुलांनो आणि मुलींनो, माझ्या म्हणण्याचा तोच अर्थ आहे. पण तुझी खात्री आहे? बावरलेल्या अमीरने विचारले. झुंजारने हातातील ती जड छोटी पेटी टेबलावर ठेवली आणि तो म्हणाला, ते आणखी कोण असणार? गुंड्याभाऊ मदतीसाठी ओरडला नव्हता, कारण आपणाला कुणीही मदत करू शकणार नाही हे त्याला माहीत होते. मला ती गोष्ट अगदी सुरुवातीपासूनच चमत्कारिक वाटत होती, पण शरीराची चांगली रग जिरवण्याची आणि गंमत करण्याची संधी काही चमत्कारिक दिसत आहे म्हणून कुणी रागावणार नाही. नंतर गुंड्याभाऊने जेव्हा पहिलेच वाक्य उच्चारले तेव्हा माझा सर्व तर्क बरोबर आहे हे मी ओळखले. तो पोर्तुगीज भाषेत बोलत होता म्हणून कदाचित तुम्हाला त्याचे पहिले वाक्य समजले नसेल. तो म्हणाला होता, मी काहीच सांगणार नाही. दुनियेतील कोणताही बदमाश अटक झाल्यानंतर हेच वाक्य उच्चारित असतो. पण त्या छोट्या वाक्यात त्याने मला सर्व काही सांगितले होते. गंभीर डोळ्यांची उघडझाप करीत म्हणाला, कुणीतरी गरीब माणूस तिघा बदमाशांच्या तावडीत सापडला आहे. अशा समजुतीने मी त्याला सोडविण्यासाठी माझी मान संकटात अडकविली आणि त्या तिघा दांडगटांना नदीत फेकण्यास तुला आनंदाने मदत केली आणि मी एका पाजी बदमाशाला अटक करण्यात येत असताना मध्ये पडलो आणि तिघा साम्य आणि काय तिघा सभ्य आणि कायद्याचे रक्षण करणाऱ्या पोलिसांचे खून करण्यास तुला मदत केली असे तू म्हणत आहेस. माझ्या लाडक्या मित्रा, तू अगदी हुबेहूब हेच केले होतेस, झुंजार म्हणाला. तू ऐकण्याजोगे आणखीही काही आहे. या भानगडीची सुरुवात तू केलीस, तूच मला त्यात खेचलेस.
माझी इच्छा नसताना तूच मला त्या पापकृत्यात तुझा सहभाग तुझा भागीदार बनविलेस. त्यामुळे काय झाले आहे तेही मी तुला सांगतो, झुंजार पुढे म्हणाला. आता पोलीस आपल्या मागे लागले आहेत. गुंड्याभाऊचे मित्र आपल्या मागे लागणार आणि ज्यांनी गुंड्याभाऊचा खून केला तोही आपल्या मागे लागणार. शिवाय एक प्रेत आपणाला बक्षीस म्हणून देण्यात आले आहे आणि कधीही न उघडली जाणारी एक पेटीही आपल्या गळ्यात बांधण्यात आली आहे. मुलामुलींनो, परिस्थिती अशी आहे. मी दरोडेखोर बनण्याची महत्वाकांक्षा कधीच बाळगली नव्हती. झुंजार, तुला अशाही वेळी चेष्टायुक्त बोलणे आणि हसणे सुचते याबद्दल मला तिरस्कार वाटतो, कधीही न चिडणारा अमीर जोरात म्हणाला. झुंजारने आपले खांदे उडवले. जे काही घडले होते त्याबद्दल त्याला मुळीच पश्चाताप होत नव्हता. आता त्याची बुद्धी झंझावाती वेगाने पुढील योजना आखण्यात आणि घडलेल्या गोष्टींचा आढावा घेण्यात गुंतली होती. त्याने आपणाला जे माहीत होते किंवा तर्काने ओळखले होते त्याचा सारांश अमीरला थोडक्यात सांगितला होता. त्याने अगदी सुरुवातीपासूनच परिस्थिती ओळखली होती आणि पहिल्याच प्रसंगी आपला संशय बरोबर होता याबद्दल त्याला दुजोरा मिळाला होता. आता त्या प्रकरणाचा पहिला अंक समाप्त झाला आहे आणि त्या मध्यंतराच्या अवधीत त्याला पुढल्या अंकाची सर्व सीनसिनरी स्टेजवर मांडून ठेवायची होती. झुंजार त्या विचारात असल्यामुळे त्याच्यावर आपल्या दोघा जोडीदारांच्या खिन्न मुद्रांचा काहीच परिणाम झाला नव्हता. काही घडू नये असे घडल्यानंतर त्याबद्दल झुंजारला कधी हळहळ वाटत नसे. जे घडायचे असेल ते घडेल. नव्या साहसात भाग घेण्यास तो अधीर बनला होता आणि सुदैवाने त्याला ते फार मोठ्या प्रमाणात दिले होते. गुंड्याभाऊच्या आकस्मिक आणि दुर्दैवी मृत्यूमुळे त्या प्रकरणात बरीच गुंतागुंत झाली होती हे सत्य होते. पण त्यावरूनच सुदैवाने त्याला बहाल केलेले ते साहस मामुली नसून झुंजारच्या योग्यतेचे होते असेही सिद्ध होत होते. ज्याला असेही सिद्ध होत होते. त्याला ज्या कुणा टोळ्यांशी लढावे लागणार होते त्याही त्याच्या तोडीच्या होत्या. त्याबद्दल त्यांनी तत्काळ आणि परिणामकारक पुरावा सादर केला होता.
त्यामुळेच झुंजार प्रतिपक्षावर अतिशय खुश झाला होता. त्याचे हात आणि पाय त्यांचा समाचार घेण्यास वळवळत होते, कारण ते त्याचे जीवस्य कंठस्य मित्र बनले होते. आता यापुढील हालचाल कोणती करावी हे ठरविण्यासाठी त्याच्या बुद्धीचे यंत्र कामाला लागले होते. बाकीचे दोघे त्याच्याकडे अपेक्षेने टक लावून पाहत होते, तेव्हा त्यांच्यासाठी त्याने आपले विचार मोठ्याने बोलून दाखविण्यास सुरुवात केली. जर तुम्हा दोघांपैकी कोणाला या प्रकरणातून अंग काढून घ्यायचे असेल तर ती हीच वेळ आहे, तो म्हणाला. ज्यांनी गुंड्याभाऊला ठार केले त्यांना त्याहूनही कितीतरी अधिक करावे लागणार आहे आणि तसे करण्यास ते केव्हा सुरुवात करतील याचा आता नेम नाही. ज्या माणसाने गुंड्याभाऊचा खून करण्याचे प्रत्यक्ष कृत्य केले तो आता आपल्या मालकाला किंवा प्रमुखाला रिपोर्ट देण्यासाठी घराकडे घराकडे पर परतला आहे आणि त्या मंडळींना पुढील हालचालीची तयारी करण्यास किती वेळ लागेल ही एकच गोष्ट आपणाला माहीत नाही. कदाचित या क्षणालाही. एकाएकी झुंजारने आपले बोलणे अर्धवट सोडले. तो कानोसा घेत होता. पुढल्या दाराचा अस्पष्ट असा आवाज झाला होता. तो झुंजारच्या तीक्ष्ण कानांनी तो अगदीच हेरला होता आणि आता तो इतरांनाही ऐकू आला होता. पण झुंजारने आवाजात यत्किंचितही फरक पडू न देता आपले बोलणे पूर्ण केले. आणि या क्षणीही असे काही घडू शकेल की ज्यामुळे आपण आता जो वेळ फुकट घालवीत आहोत त्याबद्दल आपल्या पश्चाताप करावा लागेल. पण आता कोण आले असेल? अमीरने हळूच विचारले. पोलीस की गुंड्याभाऊचे मित्र की खून करणारे? झुंजार हसून म्हणाला, ते आपणाला लवकरच समजेल. आता त्याच्या हातात एक पिस्तूल लकाकत होते. त्याने आपला कोट चढविला आणि पिस्तूल खिशात घालून व त्याच खिशात आपला उजवा हात खुपसून तो लांब टांगा टाकीत बाहेरच्या खोलीतून पुढच्या दाराकडे गेला. तो दाराजवळ पोहोचला आणि दार ठोठावणे थांबले. झुंजारच्या कपाळावर आठ्या पसरल्या होत्या. त्या ठोठावण्यात अधिकार नव्हता किंवा चोरटेपणाही नव्हता. जो कोणी आला होता तो चोरून किंवा अधिकार बजावण्यासाठी आला नव्हता. मित्रत्वाच्या किंवा बरोबरीच्या नात्याने तेथे आला होता असाच त्या ठोठावण्याचा आवाज होता. काहीही वेडेपणा करू नकोस, शुद्ध मराठीत आणि गोड आवाजात कुणीतरी म्हणाले आणि झुंजार मागे वळला. बाजूच्या खिडकीतून तो माणूस आत शिरला असावा.
झुंजार दाडा दाराकडे पाहत असताना त्याने पाठीमागून येऊन त्याला आश्चर्यचकित केले होते. फक्त तीन सेकंद झुंजार त्या बोलणाऱ्या माणसाकडे पाहतच राहिला. तो सडपातळ, रुबाबदार, राजबिंड्या चेहऱ्याचा आणि उत्कृष्ट पेहराव करणारा माणूस होता. त्याने पांढरे हातमोजे चढवले होते आणि हातात सोन्याच्या मुठीची काठी पकडली होती. आता विजया आणि अमीरही मधल्या दारातून त्या दोघांकडे पाहत होते आणि एकाएकी झुंजारने हसण्यास सुरुवात केली आणि त्याला हसताना पाहून अमीर अतिशय बुचकळ्यात पडला. नंतर झुंजार म्हणाला, अरेच्चा, राजेसाहेब तुम्ही? प्रकरण चार येथे समाप्त. पस्तिसावे पलायन, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.